नमस्कार, मी शामराव mokashi, अध्यक्ष राजाराम बापू पाटील रिक्षा संघटना. आणि आता महाराष्ट्रातील सर्व वाहन मालकांनी हा व्हिडिओ पूर्ण ऐका आणि प्रत्येकाला शेअर करा, म्हणजे तुमच्या लक्षात येईल की स्क्रॅपिंग ॲक्ट महाराष्ट्रात लागू झालेला आहे. त्याच्यामुळं आपलं वाहन कधी मोडीत जाईल हे तुम्हाला आता लवकरच स्पष्टता येईल. आता रिक्षा, टॅक्सी ही सार्वजनिक वाहतूक व्यवस्थेतली जी वाहनं आहेत, म्हणजे समजा तुमची बस वगैरे प्रवासी वाहतूक करणारी जी वाहनं आहेत, त्यांच्या आता आरसी बुकमध्ये येणाऱ्या काळात बदल झालेला तुम्हाला दिसेल की आत्तापर्यंत जी आपली खाजगी टू व्हीलर वगैरे यांची आरसीची वैधता दिली जात होती, परंतु आता रिक्षा, टॅक्सी स्क्रॅपिंग ॲक्टमुळं ह्या वाहनांची सुद्धा आरसी बुकवरती वैधता येणार आहे. म्हणजे तुमची आरसी कॅन्सल झाली की त्या डेटला तुमचं वाहन कॅन्सल झालं. त्याच्यामुळं जुनं वाहन घेताना फसवणूकसुद्धा बिलकुल कुणाची होणार नाही, कारण आरसी बुकमध्ये ते दिसणारच आहे स्पष्ट. याची वैधता, आरसी बुकची वैधता म्हणजे तुमच्या गाडीची वैधता किती आहे आणि ही कुठल्या तारखेला गाडी भंगारमध्ये जाणार आणि रजिस्ट्रेशन त्याचं ऑनलाईननं कसं कॅन्सल होणार, हे मात्र येणाऱ्या काळात आरसी बुकवरती जशा जशा नवीन गाड्या रजिस्ट्रेशन होतील तसं तसं आरसी रजिस्ट्रेशन डेट, समाप्ती डेट, म्हणजे आपण ज्या वेळेला वाहन नोंदणी करतो तो चेसी नंबर, इंजिन नंबर, आपल्या वाहनाचा कलर, काय तुमचं बँकेचं हायपथिकेशन असेल तर तेही त्याच्यात डेटा असतो. आणि आता त्याच्यात नवीन एक कॉलम आरसीवरती होईल की मग तो रिक्षाला होणार, सर्वच वाहनांना होणार. 15 वर्षानं जी वाहनं मोडीत निघणार आहेत त्यांच्या आरसी बुकवरती आरसीची वैधता तारीख येणार, म्हणजे आपण गाडी रजिस्ट्रेशन केल्यापासूनचे पुढचे 15 वर्ष त्या वैधता येणार. म्हणजे जर समजा आता पुन्हा तुम्ही कोणाची 10-12 वर्षाची गाडी घेणार असशील तरी तुम्हाला असं स्पष्टच दिसेल ही गाडीच माझी 3 वर्षानं भंगार होणार आहे, आरसीच कॅन्सल होणार आहे. तर तो काय सहज माणसांची फसवणूक ही संपणार आहे. हे मात्र प्रत्यक्ष तुम्हाला येणाऱ्या काळात आरसीवरती वैधताही येणार आहे. आणि प्रत्येकानं हा व्हिडिओ मात्र शेअर करा की जेणेकरून जनतेला कळालं पाहिजे स्क्रॅपिंग ॲक्ट हा लागू झालेला आहे, त्याची अंमलबजावणी चालूही झालेली आहे, हे मात्र कुणीही विसरू नका. आतासुद्धा जे दंडात सूट दिलेली आहे की पासिंग फिटनेस नूतनीकरण, ह्या दंडाची सूट ही मूळ नोंदणी दिनांकापासून ज्यांची 15 वर्ष आहेत त्यांनाच दंडात माफ आहे, हेही प्रत्येकानं लक्षात ठेवा.
की आता काय काय गावी आपल्या कोल्हापूर, सांगली, सातारा 20 वर्षाच्या सुद्धा रिक्षा आहेत ना, त्यांचं पासिंग लेट असेल तर त्यांना दंड हा भरावाच लागणार आहे, म्हणजे संपूर्ण दंड भरावा लागणार आहे. फक्त 15 वर्षाच्या आतील वाहनांनाच दंडात सूट दिलेली आहे, हे प्रत्येकानं लक्षात घ्या. मग ती रिक्षा असून द्या, टॅक्सी असून द्या, वडाप असून द्या, कुठलंही तुमचं लक्झरी बस असून द्या, शाळेचे वाहन, शाळेच्या बस असतात त्यांचे तर 15 वर्षाच्या नंतर परवानेच कॅन्सल होतात, म्हणजे ते परवान्यातच राहत नाहीत. त्यांना स्कूल बसचे परवाने, मुलांची वाहतूक करायची हे ॲटोमॅटिक कॅन्सल होत असतात आणि हेच लोकांना माहिती नाही. आणि बिन परवान्याच्या परवान्या कॅन्सल झालेल्या बससुद्धा शाळेच्या मुलांची वाहतूक करतात, ही वस्तुस्थिती आहे. तर आता पालकांनीसुद्धा लक्ष दिलं पाहिजे की आपली मुलं ज्या शाळेच्या बसमधनं पाठवतो तिचं रजिस्ट्रेशन कॅन्सल आहे की नाही, का वैधता आहे तिचं. म्हणजे मूळ नोंदणी दिनांकापासून 15 वर्ष पूर्ण होतात, शाळेच्या बस ज्या आहेत ना त्यांची वैधता परवान्याची संपलेली असते, त्यांना कुठलंही शाळेचे मुलं नेता येत नाहीत, हेही तितकंच सत्य आहे. आणि हेच जनतेनं लक्षात ठेवलं पाहिजे, प्रवाशांनीसुद्धा लक्षात ठेवलं पाहिजे, वाहन मालकांनी लक्षात ठेवलं पाहिजे, कायदे लक्षात ठेवले पाहिजेत, कायद्याचा विचार केला पाहिजे. आणि येणाऱ्या काळात प्रत्येकाच्या वाहनाच्या आरसी बुकमध्ये नोंद केल्यानंतर, मग ते रिक्षा असून द्या, टॅक्सी असून द्या, सार्वजनिक वाहनं असून द्या, त्यांच्या आरसी बुकवरती त्या वाहनाची वैधता येणार आहे. म्हणजे 15 वर्षांना, आता समजा रिक्षा जर आज रजिस्ट्रेशन झाली तर बराबर 15 वर्षांनं त्याचं आरसी बुक हे कॅन्सल होणार, म्हणजे ते वाहनाचं रजिस्ट्रेशन हे कॅन्सल होणार, हेही प्रत्येकानं लक्षात घेतलं पाहिजे. हा much vale mokashi यूट्यूबचे तुम्ही व्हिडिओ पाहत राहा की जेणेकरून तुम्हाला प्रत्यक्षात कायद्याची माहिती मिळेल, चाहूल लागेल की आता ह्या सिस्टममध्ये, ट्रान्सफर सिस्टममध्ये काय काय बदल होत आहेत, बदल कसे झालेले आहेत, हेही तुम्हाला चाहूल लागेल. त्याच्यामुळं प्रत्येकानं much vale mokashi YouTube हे सबस्क्राईब बी करा, शेअर बी करत जावा आणि लाईक बी करत जावा, पण पूर्ण व्हिडिओ पाहत जा, म्हणजे तुम्हाला ह्या गोष्टी लक्षात येतील. तर आता येणाऱ्या काळात आरसी बुकमध्ये निश्चित तुम्हाला बदल झालेला दिसेल की लवकरच होईल तो, असं काही नाही. आणि मग त्याच्यावरती लिहिलं जाईल की तुमच्या वाहनाची वैधता, म्हणजे आरसीची वैधता 15 वर्षाची येणार त्याच्यावरती. हेही प्रत्येकानं लक्षात ठेवा. आणि धन्यवाद. much vale mokashi YouTube पहा, लाईक करा. आणि ज्यांनी आता ही दंडाची सवलत आहे ही 15 वर्षाच्या आतील वाहनांना आहे. जर कुणाचं 16 वर्ष 17 वर्षाची रिक्षा असली तर त्याला कुठलीही दंडात कपात नाही, त्यांना दंड भरायचा आहे सगळा जो काही त्याचा असेल तो. फक्त 15 वर्षाच्या आतीलच वाहनांना सवलत आहे, हे मात्र तुम्ही विसरू नका. आणि लवकरच ही दंडाची मुदत बी संपणार आहे.
दंडाची मुदत संपली की पुन्हा तुम्हाला 2016पासूनचा दंड भरावा लागेल. तर ज्यांच्या ज्यांच्या काय वाहनं आहेत, पासिंग केलेली नाहीत, त्यांचा दंड ऑनलाईनला दिसतो आहे, त्यांनी ताबडतोब आपली वाहनं बी पासिंग करा आणि येणाऱ्या काळात आरसीमध्ये तुम्हाला बदल झालेला दिसेल. धन्यवाद. much vale mokashi YouTube पहा, लाईक करा, शेअर करा, सबस्क्राईब करा. धन्यवाद.